meditation म्हणजे काय असतं हेही मला माहीत नव्हतं. त्या ह्याच्यात त्यांनी सांगितल्यावर म्हटलं ठीक आहे, दोन दिवसाचा कॅम्प आहे, जाऊया. पण काल जेव्हा पहिल्यांदा meditation केलं, मला एवढी झोप येत होती, मला काही कळतच नव्हतं त्यातलं. नंतर मग जरा गाण्यांचा कार्यक्रम वगैरे झाला, सगळं झालं. त्याच्यानंतर पुन्हा जे संध्याकाळचं सेशन होतं meditation चं, त्या सेशनला थोडी झोप आल्यासारखं झालं. परत म्हटलं नाही, आपल्याला ध्यान करायला सांगितलंय, त्यामुळे आपण ध्यान करायचंय. आणि त्यामुळे मी शांतपणे म्हणजे डोक्यात ते एक हे ठेवलं होतं की आपल्याला ध्यानच करायचंय असं म्हणून मी ध्यान करत राहिले. इतकी शांतता जाणवली मला की मला माझे डॉक्टर मॅडम नेहमी ओरडतात, मॅडम काकू तुमची झोप खूप होते पण ती चांगली झोप होत नाहीये, तुमची झोप डिस्टर्ब होतीये. तर मला कालच्या त्या ध्यानामुळे काल रात्री इतकी सुंदर आणि शांत झोप झाली की मी साडेचारला उठले, किती साडे अकरा पावणे बाराला झोपलो, त्याच्यानंतर साडेचारला उठले तरी सुद्धा मला आज आत्तापर्यंत खूप फ्रेश वाटतंय. आणि सकाळी जे सगळ्यांचं ग्रुप सेशन झालं meditation चं, त्या ह्याच्यात थोडेसे थोडेसे असे विचार येत होते डोक्यात, नाही असं नाही, पण त्याच्यावर मी थोडा म्हणजे अगदी मी म्हणणार नाही पूर्ण, पण थोडा मी त्याच्यावर कंट्रोल करू शकले. आणि ह्या शांततेची खरंच मला खूप गरज होती. घरात अनेक गोष्टी ज्या घडलेल्या असतात किंवा आपल्या म्हणजे धावपळ जी झालेली होती आतापर्यंत, आता मी साठ रनिंग आहे म्हटल्यानंतर एकोणसाठ वर्ष जी माझ्या मागे धावपळ होती किंवा मानसिक stress होता, तो थोडा थोडा आपण त्याच्यातनं कमी करू शकू याची जाणीव झालेली आहे. आणि हे त्याच्यामुळे हे meditation, ध्यानधारणा हे करणं गरजेचं आहे. आणि आता मी या ग्रुपला जॉईन झाले तर मी करीनच, अवश्य करण्याचा प्रयत्न करीन.